नमस्कार, आपण साटेवाडी या ठिकाणी आलेलो आहेत.
नमस्कार.
बळीराम पवार हे शेतकरी. आपण एक ॲग्रोस्टारचा पर्ल नावाचा डेमो दिलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून व्हरायटीबद्दल त्यांचं मत काय आहे थोडक्यात त्यांच्याकडून जाणू. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. बळीराम पंढरीनाथ पवार, साठेवाडी.
बरं, ठीक. गाव? Mobile number?
अठ्ठ्याऐंशी तीस ऐंशी चौतीस अठरा.
बरं, आपण हे तुम्हाला ॲग्रोस्टारचा पर्ल डेमो दिलेला आहे, तर तुम्हाला त्या व्हरायटीबद्दल काय वाटतंय विशेष?
हा, क्वालिटी चांगली आहे ना. ते दोडे बी बघा नाही, चाळीस चाळीसच्याच पुढं दोडी आहे आणि दोडी बी मोठी आहे.
हम्म. बर, चाळीस. हा हा. आणि हे रोग रोग प्रतिकार किती आतापर्यंत तुम्ही या किती स्प्रे घेतलेत?
आ, तीनच झाल्यात आमच्या.
तीन घेतलेत.
हम्म.
बाकीच्या म्हणजे बाकीच्या व्हरायटीपेक्षा
बाकीच्या पेक्षा चांगला रोगच नाही ना. तीनच झाल्यात आमच्या लोकांच्या, पाच पाच झाल्यात.
रोगच नाही. पाच पाच फवारण्या बाकीच्या व्हरायटीला झालेल्या आहेत.
हा.
आपण ह्या पर्लवरती काकांनी तीनच स्प्रे घेतलेले आहेत.
हम्म.
आणि तुम्ही बघू शकता की आपण शेवटपर्यंत फळफांद्या हिच्या आणि या दोड्याची संख्या सुद्धा साईज मोठी आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट याच्यात विशेष रोगप्रतिकार शक्ती खूप कमी आहे आणि पातेगळ सुद्धा होत नाही असं काकाचं म्हणणं आहे काकाने. आणि हे समोर आपण बघू शकतो शेंड्यापर्यंत पात आहे.
शेंड्यापर्यंत पाहत आहे, शेंड्यापर्यंत. हम्म.
ह्या खास वय हा त्याची सेटिंग पण शेंड्यापर्यंत बनली जसं तुम्ही.
दोडी सुद्धा शेंड्यापर्यंत आलीच ना. हम्म.
आणि हे व्हरायटी आहे की आपली म्हणजे बाकीच्या व्हरायटी कसे माल लागले की ती पाऊस जास्त झाल्यावर पडते.
हा,
आज आपल्याकडे पाऊस जास्त असून सुद्धा व्हरायटी एकदम उभी आहे.
उभीच आहे. हा.
हे खास आपलं पर्लचं वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही दुसऱ्या कोणत्या कोणत्या बॅग लावलेल्या आहेत?
अं, दुसरी आता ह्याच्याच बाजूला पंगा आहे.
पंगा आहे.
हा,
बरं, पंगापेक्षा काय आपल्याला विशेष वाटतं?
पंगापेक्षा दोड्या जास्त आहे.
दोड्या जास्त आहेत.
हम्म. आणि ठोकर बी दोडी आहे.
ठीक ठीक, धन्यवाद. आपण या शेतकरी मित्रांना बळीराम पवार हे साटेवाडी येतं, साटेवाडी यांचं गाव आहे, तर बाकीचे शेतकरी सुद्धा यांना कॉल करून विचारू शकता ह्या व्हरायटी बद्दल काय आहे ते. आणि विशेष म्हणजे फळफांद्या कशा लागतात आणि त्याची रोगप्रतिकार शक्ती काकाने आपल्याला सांगितलेलं आहे. बाकीच्या व्हरायटीपेक्षा आपण ह्या व्हरायटीला तीनच स्प्रे घेतलेत आणि सेटिंग पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आपण.
खत सुद्धा तीनच वेळेस झालं.